किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक शिमला मिरचीची नवीन पद्धतीने रेसिपी बनवणार आहे आणि स्टफड अशी स्टफिंग करून आपण शिमला मिरची बनवणार आहे. यासाठी शिमला मिरची आपण घ्यायची आहे आणि ती स्वच्छ धुवून तिचे देठ मी कापून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे देठ कापून त्याच्यामधले बीज आहे ते मी अशी थोडीशी काढून घेणार आहे आणि यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये स्टफिंग करता स्टफिंग करता येईल अशा प्रकारे आपण थोडेसे असे कापून घेणार आहे आणि जे जेणेकरून आपण जे त्याच्यासाठी साहित्य वापरणार आहे ते आपल्याला त्यामध्ये भरता येईल अशा प्रकारे आपण ही शिमला मिरची जी आहे ती व्यवस्थित अशी फोडून घेतलेली आहे. आणि यासाठी एक कांदा मी चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा चिरून घेतलेले आहेत. आणि आपण शेंगदाण्याचा कूट आहे तो दोन ते तीन चमचे मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आपण यामध्ये जास्त साहित्य वापरणार नाही आहेत. आणि एक चमचाभर मग खोबऱ्याचा किस जो आहे तो मी मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे बारीक, तो टाकलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण हे सर्व असं मिक्स करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे दळून मिक्स करून घेतले. आणि आता आपण यामध्ये मसाले घालणार आहे. त्यासाठी आपण थोडीशी हळद घातली आहे, आता धना पावडर घातली आहे आणि लाल मिरची पावडर घातली आहे. जे आपल्याकडे उपलब्ध असेल ती लाल मिरची पावडर आपण घालायची आहे. आणि यामध्ये कांदा लसूण मसाला घातला आहे, मी आंबारीचा कांदा लसूण मसाला घातला आहे, जेणेकरून आपली जी शिमला मिरची लागेल तिची टेस्ट खूप छान येईल म्हणून आपण यामध्ये कांदा लसूण मसाला घातला आहे. तुम्ही आपला घरगुती काळा मसाला जरी घातला तरी चालेल. आणि अशा प्रकारे आपण हे जे त्याचं स्टफिंग जे आहे, स्टफिंगचं जे साहित्य आहे ते तयार झालेलं आहे. आता हे आपण असं मिक्स करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपलं आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मी यामध्ये मीठ घातलं आहे. आणि आता आपलं हे स्टफिंग जे आहे हे तयार झालं आहे. बघू शकता किती झटपट आपण हे स्टफिंग तयार केलं आहे, स्टफिंगचं साहित्य तयार केलं आहे. आणि आता यामध्ये कोथिंबीर जी आहे ती घातली आहे, भरपूर अशी कोथिंबीर मी यामध्ये घातली आहे. आपण वरण काहीच घालणार नाही आहे, यासाठी यामध्ये आपण कोथिंबीरसुद्धा लगेच घालून घेतली आहे. आणि आता आपण ही शिमला जी आहे ती आपण तिच्यामध्ये हे सर्व जे साहित्य आहे हे भरून घेणार आहे. बघू शकता अशी आपण भरलेली शिमला मिरची जी आहे ती तयार करणार आहेत. आणि यामध्ये अशा प्रकारे आपण सर्व जे साहित्य आहे हे असं भरून घ्यायचं आहे. आपण जे स्टफिंग तयार केलेले आहे ते भरून घेतले आहे मी यामध्ये सर्व असं सर्व मिरच्यांना मी असं भरून घेणार आहे. बघू शकता आपली शिमला मिरची जी आहे आपली किती झटपट अशी तयार झाली आणि जास्त वेळसुद्धा लागलेला नाही आहे.
अशा प्रकारे या सर्व मिरची मी भरून घेतलेल्या आहेत आणि खूपच छान असे आणि टेस्टी लागतात. आपण नेहमी शिमला मिरची करतो, पण या अशा प्रकारे जर तुम्ही एकदा शिमला मिरची करून बघितली तर तिची टेस्ट कशी लागते, खूपच छान अशी लागते. अशा या सर्व मी मिरच्या भरून घेतलेल्या आहेत आता. आणि आता यानंतर आपण ह्या मिरच्यांना वाफ देणार आहेत. आता यासाठी आपण कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण तेल ओतणार आहे, तेल टाकणार आहे. दोन ते तीन चमचे तेल मी यामध्ये टाकलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण याला फोडणी देणार आहे. फोडणीसाठी जिरे मोहरीची फोडणी देणार आहे. मोहरी जी आहे ती अर्धा चमचा मी यामध्ये घातली घालणार आहे. अर्धा चमचा मोहरी घातल्यानंतर आपण जिरेसुद्धा यामध्ये घालून घेणार आहे. जिरे आणि मोहरी हे सर्व असे तडतडल्यानंतर आपण ह्या मिरच्या ज्या आहेत त्या त्यामध्ये टाकून घेणार आहे. लसूणसुद्धा आपण घातला यामध्ये. मी थोडासा बारीक चिरून असा बारीक कटिंग करून टाकलेला आहे लसणाची. आता यामध्ये आपण आपले हे जे शिमला आपण स्टफिंग करून ठेवलेले आहेत त्या टाकणार आहेत. अशा प्रकारे आपण या टाकून घ्यायच्या आहेत. आपण या आपल्या या शिमलाच्या मिरच्या असतात याला फक्त वाफेवरच या शिजतात, यांना पाण्याची आवश्यकता नसते. आणि आता आपण या वाफेवरच शिजवणार आहे, फक्त आपण पाणी टाकणार नाही आहे यामध्ये. आता हे झाकण ठेवणार आहे मी यामध्ये यावर आणि या वाफेवर लगेचच होऊन जातात. पाच ते दहा मिनिटामध्ये हे होऊन जाणार आहेत. आपण एकदा परत याला वाफ देऊन घेणार आहेत. पलटी मारल्यानंतर मी पुन्हा याला वाफ देऊन घेणार आहे. होऊ शकता अशा प्रकारे सर्व मिरच्या ज्या आहेत त्या एक साईडने झालेली आहेत आणि एक साईडनेच राहिलेली आहेत. आता याला पुन्हा वाफ देणार आहेत आणि ही वाफ एकदा दिल्यानंतर आपली शिमला मिरची जी आहे ती तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही आपली शिमला मिरची कशी तयार झाली. आपण यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त वाफेवर आपण ही शिमला मिरची तयार केली आहे. कमी गॅस करून आपण ही शिमला मिरचीची वाफ देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली शिमला मिरची शिजलेली आहे आणि हे बघू शकता तुम्ही, मी अशी ही काढून घेतली आहे आणि ती कशी तयार झाली आहे. अशी ही जी रेसिपी आहे तुम्ही एकदा ही ट्राय करा आणि शिमला मिरची कशी झाली हे मला तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.